पापलेटाची भाजी टमाटरमध्ये बनवते. कोण कोण चिंचमध्ये पण बनवतात, मी टमाटरमध्ये बनवते. थोडे टमाटर शिजायला ठेवू, नंतर आपण त्याच्यात पापलेट सोडू. जास्त मोठे पापलेट नाही, एकदम म्हणजे एकदम छोटे पण नाही, एकदम मोठे पण नाही, असं ठेवून द्यायचं.
पापलेटची भाजी. ओके ओके ते चांगल्या प्रकारे Geeta Raut ह्यांनी
आणि ते पण माझे घरचाच मसाला मी वापरला आणि स्वतःच मसाला बनवते. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर खाली मी
स्वतः घरचा मसाला असून तुम्हाला काही ऑर्डर वगैरे पाहिजे असेल तर Geeta Raut यांना संपर्क करावा.
घरचा. हो, माझ्या ह्याच्यामध्ये
मोबाईल नंबर तिथे दिला जाईल.
धीमे गॅसवर शिजवायचे, फ्राय करायचं, धीमे गॅसवर फ्राय करायचं.
ओके, धीमे गॅस.
एकदम व्यवस्थित फ्राय होते.